या बातमीचे प्रायोजक आहे परी कोचिंग क्लासेस. चोवीस वर्षांपासून शिकवणी वर्गातील विश्वसनीय नाव. वर्ग सहा ते दहा, विषय मॅथ, सायन्स आणि इंग्लिश. प्रवेश देणे सुरू. जीवन विकास विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय उमरेडचा सरासरी निकाल सत्त्याण्णव पूर्णांक एकसष्ट टक्के असून शाळेतून धीरज गजानन जडित याने सत्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुण घेऊन प्रथम, तर कुमारी गौरी ज्ञानेश्वर भोयरीला पंच्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, कुमारी अश्विनी मुकुंदा बालपांडे हिला पंच्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के मिळाले. कला विभागात तनिया राजेश कुहीकर हिला चौऱ्याऐंशी टक्के मिळाले असून आर्ट विभागात प्रथम क्रमांक मिळाला आहे. H S C V C या विभागातील अकाउंटिंगमध्ये कुमारी समीक्षा महिपाल गायकवाड हिने चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण, तर इलेक्ट्रॉनिक्स या विषयात कुमारी राशी ज्ञानेश्वर वाटे हिला शहात्तर टक्के, ऑटो विभागातून प्रज्वल प्रशांत फुलझेले याला चौऱ्याहत्तर टक्के मिळवून पास झालाय. जीवन विकास विद्यालयाच्या एस एस सी निकाल विभागाचा निकाल हा शंभर टक्के लागल्याने सगळीकडे कौतुक केले जात आहे. अशोक विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाचा निकाल शहाण्णव पूर्णांक तीन टक्के असून अनुज तळेकर याने पंच्याण्णव पूर्णांक तेहतीस टक्के मिळवून तालुक्यात प्रथम राहिल्याचा मान मिळाला. तसेच प्रथमेश लांबट याला ब्याण्णव टक्के, साहिल डडमलला पंच्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, तर वाणिज्य विभागात आचल टोंडेला अठ्ठ्याऐंशी टक्के, दिव्य बनकर चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, तसेच कला विभागामध्ये भाग्यश्री हजारेला शहात्तर पूर्णांक पन्नास टक्के, अनुष्का गेडामला अडुसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के. पब्लिक हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालय येथील शाळेचा निकाल हा कॉलेजचा निकाल बहात्तर टक्के असून कॉलेजमधून भाग्यश्री वाघ हिला बहात्तर पूर्णांक तेहतीस टक्के, तर स्वाती देवतडेला सत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के गुण घेऊन पास झाले आहेत. संस्कार कनिष्ठ महाविद्यालय उमरेडचा निकाल त्र्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के लागला असून कॉलेजमधून कुणाल मेहरकुरे चौऱ्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के, वेदांती पडोळे ब्याऐंशी पूर्णांक त्र्याऐंशी टक्के, टीना वंजारी ब्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के, वाणिज्य विभागातून मनीषा सोनकुसरे एकोणनव्वद टक्के, वंशिका श्रावणे चौऱ्याऐंशी पूर्णांक सतरा टक्के, तर प्राची झोडेला एक्क्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के गुण मिळाले. नूतन आदर्श कनिष्ठ महाविद्यालय कॉलेजचा निकाल अठ्ठ्याऐंशी पूर्णांक पासष्ट टक्के, तर विज्ञान विभागात रेहांश नंदनवारला अडुसष्ट पूर्णांक सतरा टक्के, निशिता लाडेकर सदुसष्ट पूर्णांक तेहतीस टक्के, वाणिज्य विभागात आकांक्षा मेश्रामला त्र्याऐंशी पूर्णांक तीस टक्के, तर अनुश्री मोहरकरला त्र्याऐंशी टक्के गुण मिळाले. लाल बहादूर कनिष्ठ महाविद्यालय ब्राह्मणीचा निकाल ब्याण्णव पूर्णांक ब्याण्णव टक्के लागला असून सृष्टी कळंबे हिला चौऱ्याऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के, तर प्राची चालणे हिला ब्याऐंशी पूर्णांक सदुसष्ट टक्के, समीक्षा नागपुरेला सत्याहत्तर पूर्णांक सतरा टक्के गुण मिळाले.
जीवन विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक गुंडेराव येवले, उपमुख्याध्यापक दिनेश चुरे, पर्यवेक्षक पांडुरंग चौधरी, विशाल बंड, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका निलिमा कुंजलवार, अशोक विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय मोहोळ, लाल बहादूर शास्त्री कनिष्ठ महाविद्यालयाचे मुख्याध्यापक गिरीधर चौके, संस्थेचे सचिव चंद्रशेखर ठवकर, पर्यवेक्षक संजय लुटे, नूतन आदर्श महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्य अर्चना चौधरी, पब्लिक हायस्कूलचे मुख्याध्यापक कुसराम यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून कौतुक केले आहे. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.